नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सर्वोदय ॲग्रोटेक प्रतिनिधी अमोल शिदोडकर. आपण आलेल्या आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. आपल्यासोबत एक शेतकरी आहे, प्रगतशील शेतकरी आहे, त्यांचा कांदा पीक आहे. ह्या कांदा पिकात आपण सध्या त्यांच्या उभा आहे. सध्या हे म, लाल कांदा आहे, हा लाल कांदा आहे.
लाल कांदा. लाल कांदा.
लाल कांदा पिकात आपण उभा आहे, त्यांच्यासोबत थोडी चर्चा करूया. त्यांनी एक आपलं खत वापरलेलं आहे आणि जुळलेले आहे ते आपल्याला. नमस्कार सर.
नमस्कार.
अं, सर तुमचा परिचय द्या ना थोडा.
कैलास गणपत गुगे, बोकडदरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका निफाड येतो, जिल्हा नाशिक येतो.
हो हो.
ते घुगे साहेब, आपला हा कांदा प्लॉट आहे, तर ह्या कांदा प्लॉटला तुम्ही आपले खत वापरलंय, हेच खत आहे ना होतं, हेच खत होतं ते.
हं, हं. हां हां, ग्रीन शाही. हो हो, येच येच आहे. हां हां.
तर तुमचा एकूण किती कांदा आहे आता सध्या लालमध्ये?
लालमध्ये सगळा पाच एकर आहे, पण एक प्रयोग म्हणून मी तीस गुंठ्यात केलेला आहे.
हां, तीस गुंठ्यात तुम्ही ग्रीन शाईनचा प्रयोग केलेला आहे.
हा, बाकीच्यातही केला आहे, पण अजून तो बारीक आहे तो कांदा.
बारीक आहे कांदा तो, पण हा पहिला प्लॉट आहे तुमचा, हे पहिला प्लॉट होता.
हां हां हा पहिला. हो हो.
तर याला तुम्हाला हा प्लॉट आज उभा आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आज आपण अं, स- सध्या उभा आहे आपण या प्लॉटमध्ये, तर तुम्हाला काय फरक वाटला हे थोडं आमच्या शेतकरी बंधूंना सांगा ना थोडं.
हो हो. नाही नाही, खरोखर ग्रीन शाहीचा शंभर टक्के रिझल्ट आहे.
हां,
बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरावा आणि मला हा खरोखर रिझल्ट वा आलेला आहे.
हो,
आणि याचा रिझल्ट असा आहे की इतर खतांपेक्षा हा डोस पण एकदम महत्त्वाचा आहे.
हम्म,
हा खरोखर वापराय वापरला गेला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यांनी.
महत्वाचं.
एक डोस का होईना वापरला गेला पाहिजे.
जमिनीतले जे आपण रासायनिक खतं टाकतो पण त्याला चालना देण्यासाठी खत नाही टाकत आपण स्पेशल, तर हे त्याच्यामधून शंभर टक्के तुमच्या रासायनिक खतांना चालना देण्याचं काम करतं.
नाही टाक शंभर टक्के केलं यांनी. आणि याचा रिझल्ट असा आहे का बाकीच्या डोसपेक्षा हा डोस एकदम महत्त्वाचा आहे. हा डोस एक का होईना वापरला पाहिजे.
एक का होईना वापर ग्रीन शाईनचा एक डोस तरी प्लॉटला, कांदा प्लॉटमध्ये केला पाहिजे.
डोस वापर वापरला पाहिजे, केला पाहिजे.
एकदम समाधानी आहे ना तुम्ही शंभर?
हो, एकदम समाधानी, म्हणजे एकदम पूर्ण मी अख्ख्या प्लॉटला याचा प्रयोग करू राहिलो आता.
म्हणजे ह्या प्लॉटला तुम्ही वापरलं म्हणून इतर सगळ्या प्लॉटला वापरलं, कारण याचे रिझल्ट बघून, ह्या प्लॉटचे रिझल्ट बघून तुम्ही इतर प्लॉटला सुद्धा ग्रीन शाईन घेतलेला आहे.
हा, वापरू राहिलो. हा, याचे रिझल्ट घेतलेला आहे पूर्ण घेत.
आणि जेव्हा नव्हतं घेतलं तर दोन पै दोन प्लॉटमध्ये फरक दिसत होता तुम्हाला.
फरक म्हणजे क- भरपूर फरक होता. आणि याचा वापर असा आहे का याची मांड आणि कांद्याची पात, मी एकच स्प्रे घेतला आतापर्यंत एक खत वापरल्यामुळं.
हां हां, ह्या ह्या प्लॉटला फक्त एकच स्प्रे झालं.
एकच स्प्रे झाला आतापर्यंत.
हां,
आणि याच्या आधी मी तीन तीन चार चार स्प्रे करायचो तरी असे कांदे दिसत
ह्या टाईम ह्या टायमिंगला चार स्प्रे व्हायचे तरी असे कांदे दिसत नव्हते.
दिसत नव्हते.
म्हणजे टोटल रजिस्ट्रेशन डेव्हलपमेंट झालेलं आहे.
झालेले.
थोडं दाखवा इकडे, इकडे पण प्लॉट नेमका कसा आहे तो, थोडी चारी बाजूला थोडं हे करा. चालेल घुगे साहेब, एकदम समाधानी आहे शंभर टक्के.
हो, शंभर टक्के.
चालेल, धन्यवाद सर.